जे एन पी ए बंदरातून देश परदेशात मालाची आयात निर्यात करण्याचे महत्त्वाचे काम हे कंटेनर, ट्रेलर, ट्रक वाहन चालक करत आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात देशाला आर्थिक चलन हे बंदरातील व्यवस्थापन तसेच वाहन चालकांमुळे मिळत असते. परंतु त्या वाहन चालकांना जे एन पी ए बंदर परिसरातील गटारातील पाण्यात अंघोळ करण्याची वेळ येणार असेल तर हे दुर्दैवच असल्याच्या प्रतिक्रिया जनमानसात उमटत आहेत. देशाला आर्थिक चलन मिळवून देणारे जे एन पी टी बंदर व त्या बंदराच्या देखरेखीखाली या ठिकाणी निर्माण झालेले इतर खाजगी बंदर तसेच कंटेनर गोदामे आहेत. या ठिकाणाहून देश परदेशात मालाची आयात निर्यात करण्याचे महत्त्वाचे काम हे कंटेनर, ट्रेलर, ट्रक वाहनांचे चालक करत आहेत. अशा वाहन चालकांच्या आरोग्याचे तसेच त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्याचे काम हे बंदर व्यवस्थापन तसेच कंटेनर गोदामांच्या मालकांचे आहे. परंतु सदर वाहन चालकांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी बंदर व्यवस्थापन तसेच कंटेनर गोदामांचे मालक हे असक्षम ठरल्याने त्यांना उघड्यावरील अन्न खावे लागत आहे. त्याचबरोबर सध्या तर सदर वाहन चालकांना पुरेशी व्यवस्था नसल्याने गटारातील घाणीच्या पाण्यात अंघोळ करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. तरी देशातील आर्थिक चलन मिळवून देण्यासाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या कंटेनर, ट्रेलर वाहन चालकांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी बंदर व्यवस्थापन व गोदाम मालकांनी पुढाकार घ्यावा अशी आता मागणी होत आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.